या बातमीचे प्रायोजक आहेत क्वालिटी चिकन सेंटर होलसेल अँड रिटेल आमचा पत्ता न्यू तिरेगाव फॉरेस्ट व फिश मार्केट फॉरेस्ट सोलापूर और मेरी भाभी को उनको भी स्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो उन्होंने दरवाजे खोले उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे चार गोली मारे उनको नीचे गिरे डायरेक्ट तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एक आठ दहा बारा दिवस झाला आला असेल

शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख राहणार गल्ली नंबर तेवीस सय्यदनगर हडपसर पुणे असे पोलिसांच्या चकमकीत ठार झालेल्या ना गुन्हेगाराचे नाव आहे शाहरुख शेख याच्यावर पुणे शहर जिल्ह्यातील हडपसर बानवडी कोंडवा काळेपडळ या पोलीस ठाण्यांमधून सुमारे पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत त्यामुळे त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली होती मोकाच्या गुन्ह्यात शेख हा फरार होता पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाला शेख हा लांबोटी येथील त्याच्या नातेवाईकांच्या घरी असल्याची माहिती मिळाली होती त्यावरून पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाने मोहोळ पोलीस सर्वेक्षणाच्या मदतीने लांबोटी येथे शनिवारी रात्री शेख याला पकडण्यासाठी संयुक्त मोहीम राबवली होती यावेळी पोलीस आपल्याला पकडण्यासाठी आल्याचे दिसतात शेख याने पोलिसांवर त्याच्याकडील पिस्तूलाने गोळीबार केला त्यामुळे पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल केलेल्या गोळीबारामध्ये शेख याचा मृत्यू झाला याची माहिती मिळतात सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक मोहळ पोलीस ठाणे येथे भेट दिली और मेरी भाभी को उनको कोस्टल लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोले दरवाजे खोले डायरेक्ट फायरिंग चालू करे मेरे आदमी उठने लोग ने फायरिंग चालू करे चार गोली मारे उनको नीचे गिरे डायरेक्ट बाल पकड़ के खींच उधर ढकला वाले ने दस पंद्रह जन थे पूरे डीबी वाले थे वो, वो सब पहचानती मैं उनको सबको भी देख ही मैंने नहीं उन्होंने नहीं किया तो दरवाजे खोले बराबर ये बोले की अंदर मत माता अंदर माताओ ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे वो गिरे नीचे फिर उसके बाद में उन्होंने पिस्टल उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा उनके पास पिस्टल हाँ उनके पास थी पिस्टल पर उन्होंने चलाई नहीं उन लोग ने डायरेक्ट क्या करे गोली पहला इन्होंने मारे पुलिस वाले ने नीचे गिर गए थे हाँ ले थी पापा उनके पास पर उन्होंने चलाई नहीं पहले गोली चलाए कितने दिन से आप वहाँ पे रहे दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे <laughs>

दिन मेरे हस्बैंड मेरे सामने उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे दोस्त को उठा के लेके गए बोल के बोलके देखने के देखने लिए वो गए तो उन्होंने डायरेक्ट उनको उन, उनका नाम भी वो केस में डाले और उसको के लेके गए और इनको इनके पीछे लगे उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले वो तो मेरे साथ में थे अभी तक भी साथ में से दिन भर घर में रहते थे किधर नहीं जाते थे तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में न्यूज भी छोड़े उनके नाम की उन्होंने अभी क्या आपके नेमे को मेरा हस्न चाहिए मेरे को मेरा आदमी मांगता मैं हमें मेरे को मिलेगा जियो शाहरुख रही शाहरुख तो वडील मी माझं नाव रही हसन शेख माझे मुलाचं नाव शाहरुख आणि अशी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता तीन महिन्यापासून ते फरार होता तीन महिन्यापूर्वी दिना तिषभिरी इनामदार म्हणून आहे ज्यावर बांबूनी बांबूनी मारामारी झाली तिच्यात ही तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते तीन महिन्यापासून ती इकडं भटक तिकडं भटक आत्ता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एक आठ दहा बारा दिवस झाला आला असेल तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने आणि तिच्या अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवलदार तिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या पोमोलाची मोलाची आणि मला इकडे तू तु मला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही गाडी चोरीची आहे तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो तर त्यावेळेस तिनं एक तिला दा दहा पंधरा पट्टे मारले मला तुला मी पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो तू का आला नाही तो गुन्हेगार आहे ठीक आहे नॉर्मल गुन्हेगार आहे मी नाही म्हणत नाही आहे पण आत्ता तो गुन्ह्या सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवत आहे डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं व्यवस्थित चप्पलचं दुकान चालावं लागलं होतं पोलिसांचं असं म्हणणं त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली आत्ता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही मी पुण्याला राहतोय मी पुण्यावरून आत्ता आलो आहे तिची बायको होती इथं तर ते बायकोला माहीत आहेत तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांनी असं पोलिस फक्त पैसे खायसाठी सगळं का हिंचं काम चालू आहे हिनला या जे या केसमध्ये ना कमीत कमी, कमी एक करोडभर रुपये छापलेत तिथून मी ते टेपूपाटांची वारात काढली ही जे वारात काढ जी वारात काढ ही काय करते जे आता गुन्हेगार सुधराय लागले त्या गुन्हेगाराला मुद्दा मी हे उसकावणी करते हे सगळं टेपूपाटांना वगैरे बी मगच वरात काढली तिथं म्हणजे तुम्ही करायचं चार मोका लावला तिच्यात माझ्या मुलाचं मी नाव टाकलं होता सुटलेला नाही पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे तिचं जामीन मधून आलेला होता हे आता जबरदस्तीचा मोकाही नाही नसताना सुद्धा टाकले बांबून मारामारी केली म्हणजे तिच्यात एकटाही होता, होता, होता। दोघं होती कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत तर हे जबरदस्तीचं केलं केलंय आणि हे सगळं सगळे गँग कुठल्या लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते काय मागणी असणार आता तुमची माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टॉपला सस्पेंड करावं हे काळेपट पोलीस स्टेशन ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा